श्रोते हो, आता आपण ऐकणार आहात धाराशिव जिल्ह्याचं वार्तापत्र.
धाराशिव जिल्ह्यात वार्षिक सरासरीच्या 85% पाऊस, स्वातंत्र्य दिन उत्साहात साजरा आणि जिल्ह्यातल्या महसूल विभागाचा आढावा.
या आणि इतर घडामोडींविषयी आमचे वार्ताहर देविदास पाठक यांनी पाठवलेली ही माहिती.
धाराशिव जिल्ह्यात ऑगस्ट महिन्यापर्यंत 512 मिलीमीटर पाऊस झाला असून सर्वाधिक 649 मिलीमीटर पाऊस वाशी तालुक्यात तर सर्वात कमी 472 मिलीमीटर पाऊस परांडा तालुक्यात झाला आहे. जिल्ह्यात वार्षिक सरासरीच्या 85% पाऊस झाला असून या पावसामुळे 226 पैकी 110 सिंचन प्रकल्प पूर्ण भरले आहेत, तर जिल्ह्याचा पाणीसाठा 73% इतका झाला आहे. सततच्या पावसामुळे नुकसानही मोठ्या प्रमाणात झालं असून सरसकट पंचनामे करून तातडीनं आर्थिक अनुदान उपलब्ध करून देण्यात यावं, अशी मागणी आमदार राणा जगजितसिंह पाटील यांनी कृषीमंत्री दत्तात्रय भरणे यांच्याकडे केली आहे. ऑगस्ट महिन्यात जिल्ह्यात अनेक भागात अतिवृष्टी झाली. कृषीमंत्री दत्तात्रय भरणे यांनी जिल्ह्यातल्या विविध भागांचा दौरा करून शेतकऱ्यांची पीक नुकसानीच्या परिस्थितीची पाहणी केली. नुकसान भरपाई आणि आवश्यक मदत तातडीनं केली जाईल, असं आश्वासन त्यांनी दिलं. स्वातंत्र्य दिन जिल्ह्यात उत्साहात विविध कार्यक्रमांनी साजरा झाला. धाराशिव इथं मुख्य शासकीय ध्वजारोहण पालकमंत्री प्रताप सरनाईक यांच्या हस्ते झालं. केंद्र आणि राज्य सरकारच्या विविध योजनांच्या नियोजनातून आणि प्रभावी अंमलबजावणी करून आकांक्षित जिल्हा म्हणून लागलेला शिक्का मिटवण्यासाठी सर्वजण एकत्र येऊया, असं आवाहन त्यांनी यावेळी केलं. यावेळी विविध विभागात उल्लेखनीय कार्य करणाऱ्या अधिकारी कर्मचारी तसंच शैक्षणिक क्षेत्रात यश संपादन करणाऱ्या विद्यार्थ्यांना सरनाईक यांच्या हस्ते गौरवण्यात आलं. हरित धाराशिव अभियान 2025 अंतर्गत कामगिरी केलेल्या विभागांनाही यावेळी सन्मानित करण्यात आलं. स्वातंत्र्य दिनाच्या पार्श्वभूमीवर हर घर तिरंगा अभियान जिल्ह्यात उत्साहात राबवण्यात आलं. जिल्हा प्रशासन आणि जिल्हा क्रीडा अधिकारी कार्यालय यांच्या संयुक्त विद्यमानं धाराशिव इथं सायकल फेरी काढण्यात आली. या फेरीला विद्यार्थ्यांचा उत्स्फूर्त प्रतिसाद मिळाला. धाराशिव जिल्ह्यात सुरू असलेल्या पवनचक्की प्रकल्पांच्या संदर्भात शेतकरी आणि कंपन्यांमध्ये अनेकदा तणावाची परिस्थिती निर्माण होत असल्याचं दिसून आलं. या पार्श्वभूमीवर पालकमंत्री प्रताप सरनाईक यांनी प्रशासनाला ठोस निर्देश देत शेतकऱ्यांच्या हितासाठी कडक भूमिका घेतली. शेतकऱ्यांच्या सर्व कागदपत्रांची नोंदणी पूर्ण होईपर्यंत कोणताही पुढील व्यवहार करण्यात येऊ नये, असे आदेश त्यांनी दिले. राज्य सरकारनं तुळजापूर शहर आणि श्री तुळजाभवानी मंदिर परिसर विकास आराखडा हाती घेतला असून या आराखड्यातून कोणावरही अन्याय होऊ देणार नाही, असं आश्वासन पालकमंत्री सरनाईक यांनी दिलं. हा आराखडा राबवताना विस्थापित पुजाऱ्यांना जागा निश्चित करण्याबाबत आयोजित बैठकीत ते बोलत होते. मंदिर विकास आराखडा हा तुळजापूरच्या सर्वांगीण विकासाचं दर्शन घडवणारा असेल. यामुळे रोजगार निर्मिती, पर्यटन वाढ, व्यापार वृद्धी आणि सोयीसुविधांचा दर्जा उंचावेल, असं त्यांनी नमूद केलं. शासकीय महाविद्यालयाच्या 100 दिवसांच्या कामकाजाचा आढावा सरनाईक यांनी घेतला. महाविद्यालयाच्या सादरीकरणातून अतिदक्षता विभागात 14 बेडची व्यवस्था, रेफर टू सोलापूरचं प्रमाण कमी करणं, एका वर्षात मृत्यूदरात 50% घट, रक्त साठवणुकीची व्यवस्था, महात्मा फुले जन आरोग्य योजना, वैद्यकीय महाविद्यालयाचा नागपूर इथल्या अखिल भारतीय आयुर्विज्ञान संस्थेशी झालेला करार याबाबतची माहिती यावेळी देण्यात आली.
महसूल मंत्री चंद्रशेखर बावनकुळे यांनी धाराशिव इथं महसूल विभागाच्या कामकाजाचा आढावा घेतला. जिल्हा आणि तालुका पातळीवर आयोजित लोकशाही दिनातून नागरिकांचे प्रश्न सोडवण्यात यावे, नागरिकांना पारदर्शी, गतिमान आणि लोकाभिमुख प्रशासन देण्यासाठी महसूल विभागाच्या अधिकाऱ्यांनी काम करावं, असे निर्देश त्यांनी यावेळी दिले. बावनकुळे यांनी जिल्हा नियोजन समितीच्या सभागृहात आयोजित कार्यक्रमात नागरिकांची निवेदनं स्वीकारली आणि त्यांच्याशी संवाद साधला. चॅट बोटचं उद्घाटन देखील त्यांनी केलं. सर्वसामान्य नागरिकांना घरबसल्या चॅट बोटच्या माध्यमातून विविध योजनांची माहिती मिळून त्या योजनांचा लाभ घेणं सोयीचं होणार आहे. मराठवाडा आणि पश्चिम महाराष्ट्रातल्या दुष्काळी भागासाठी वरदान ठरणाऱ्या कृष्णा पूर नियंत्रण प्रकल्पाच्या व्यवहार्यता अहवालास हिरवा कंदील मिळाला आहे. ट्रॅक्टेबल या जगप्रसिद्ध संस्थेनं हा प्रकल्प आर्थिकदृष्ट्या व्यवहार्य असल्याचा अहवाल सादर केला. त्यामुळे आता या प्रकल्पाच्या कामास गती मिळणार आहे. धाराशिव जिल्ह्यातल्या 37 प्राथमिक आरोग्य केंद्रांमध्ये सोलार पॉवर पॅक आणि सोलार वॉटर यंत्रणांचं लोकार्पण तसंच असंसर्गजन्य रोग क्लिनिकचं उद्घाटन पालकमंत्र्यांच्या हस्ते झालं. या पायाभूत सुविधा आरोग्य व्यवस्थेतील कार्यक्षमता वाढवण्यास हातभार लावणार आहेत. वॉटरशेड ऑर्गनायझेशन ट्रस्टच्या माध्यमातून धाराशिव जिल्ह्यात पाणी, स्वच्छता, शिक्षण, आरोग्य आणि रोजगार या बाबींवर काम करण्यात येत आहे. याचबरोबर पाणी आणि स्वच्छतेसंदर्भात वॉटरशेडनं तयार केलेल्या पाणी आणि स्वच्छता माहिती पुस्तिकेमध्ये आरोग्याच्या दृष्टीनं अत्यंत महत्त्वाची माहिती संकलित केली आहे. त्यामुळे हे पुस्तक प्रत्येक गावासाठी उपयुक्त असून या पुस्तकाच्या प्रती सर्व गावांमध्ये वितरित करणार असल्याचं जिल्हा परिषदेचे मुख्य कार्यकारी अधिकारी मैनाक घोष यांनी सांगितलं.
धाराशिव जिल्ह्याचं वार्तापत्र आताच आपण ऐकलं. या वार्तापत्राचे लेखक होते देविदास पाठक. जिल्हा वार्तापत्राचा हा कार्यक्रम आकाशवाणी छत्रपती संभाजीनगर केंद्राच्या प्रादेशिक वृत्त विभागानं सादर केला.